नमस्कार, आज 20 फेब्रुवारी आणि आपण 21 फेब्रुवारीला सकाळची थंडी कशी राहणार आहे, तापमानामध्ये घट येण्याचा अंदाज आहे, तर ते कोणत्या जिल्ह्यामध्ये शक्यता आहे याची देखील माहिती बघणार आहोत. त्यासोबत येणाऱ्या काळामध्ये अवकाळी पावसाचा देखील अंदाज आहे, याची पण माहिती दिलेली आहे. आज पण देखील थोडक्यात बघूया. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की 18 एप्रिलला आपण मान्सून 2024ला पावसाळ्यामधील ज्या संपूर्ण पावसाच्या तारखा आहेत तर त्या देणार आहोत. आणि यापूर्वी आपण 29 नोव्हेंबर 2023ला संपूर्ण मान्सून हंगाममध्ये पावसाची परिस्थिती काय काय राहणार आहे याची देखील माहिती दिलेली आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी ते बघितलं नसेल, चॅनल सबस्क्राईब करून नक्की बघा. आणि आता देखील आपण चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला 18 एप्रिल रोजी दिलेला व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल आणि आपण पुढील मान्सून काळात देखील आपले जे अंदाज आहेत ते आपण फॉलो करू शकता. सध्याची परिस्थिती जर आपण बघितली तर छत्रपती संभाजीनगर, जळगाव, त्यासोबत जालना या ठिकाणी काहीसे ढग जवळपास 6 वाजेच्या आसपास होते. त्यानंतर विदर्भातील यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी देखील आणि गडचिरोलीचा उत्तर विभाग काहीसे ढग दिसत होते आणि यामधून फारशी काही पावसाची शक्यता नाही. आता जवळपास 8 वाजेच्या आसपास वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर या ठिकाणी काहीसे ढग जे आहेत तर दाटलेले असतील. आणि उद्या सकाळची थंडीची परिस्थिती जर आपण बघितली तर पश्चिमेकडील महाराष्ट्रामध्ये खास करून थंडीचा उद्या तापमानामध्ये घट येणार आहे. त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे की उत्तर भारतामध्ये WD होता तो थोडासा पुढं सरकलेला आहे आणि जे थंडीचे वारे असतात ते काहीसे सक्रिय झालेले आहे अधिक प्रमाणामध्ये. कारण हे दिवस जसे जसे आपण मार्चकडे जातो तसे तसे थंडी कमी होत राहते. परंतु आता सध्या जे थंडीचे वारे आहेत तर जवळपास पहिल्यापेक्षा चांगल्यापैकी सक्रिय झाल्यामुळं महाराष्ट्रामध्ये याचा परिणाम जाणवणार आहे. आणि उत्तरेकडचे जे वारे आहेत, जे पोकळे आहे, तर यामधून महाराष्ट्रामध्ये शिरकाव करतील आणि ज्यामध्ये सातारा, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, त्यासोबत नाशिक या ठिकाणी, पुणे काहीशी तापमानामध्ये घट येणार आहे. जवळपास या ठिकाणी 12 ते 13 अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान जाणवण्याचा अंदाज आहे. आणि त्याच्याच खालोखाल जे असेल तर छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर जालना, परभणी, लातूर, धाराशिव, अहमदनगर या ठिकाणी आणि उत्तरेकडे धुळे, नंदुरबार, जळगाव या ठिकाणी जवळपास 13 अंश किंवा 14 अंशच्या आसपास तापमानात नोंद होईल. तर बीड या ठिकाणी देखील छत्रपती संभाजीनगर जवळपास 14 ते 13 अंश सेल्सिअसच्या आसपास या ठिकाणी देखील तापमान राहण्याचा अंदाज आहे. म्हणजे बऱ्यापैकी या ठिकाणी थंडी राहील. तर दक्षिणेकडे जे असेल तर जवळपास 16 ते 20च्या दरम्यान या ठिकाणी तापमान राहण्याचा अंदाज आहे. समतोल या ठिकाणी तापमान राहणार नाही, कारण की ग्रामीण भागातील त्या त्या परिस्थितीनुसार बाकी राहिलेल्या संपूर्ण विभागामध्ये तापमानामध्ये जो आहे तर तो बदल होणार आहे. जवळपास विदर्भामध्ये जे असेल तर 16 ते 20च्या दरम्यान तापमान, म्हणजे जसं जसं स्थानिक वातावरण या ठिकाणी उपलब्ध असेल त्यानुसार तापमानामध्ये कमी अधिक घट येणार आहे. तर बुलढाणा या ठिकाणी देखील जवळपास 15 ते 16च्या दरम्यान तापमान राहण्याचा अंदाज आहे. आणि पावसाची जी शक्यता असेल तर जास्तीत जास्त शक्यता आपण 25 तारखेपासून दिलेली आहे. शेतकऱ्यांना देखील माहिती आहे या संदर्भातली. आणि वातावरण जे आहे तर ते आतापासूनच तयार होते. विदर्भामध्ये आपण बघतोय की आज देखील चांगल्यापैकी ढग होते आणि त्यासोबतच मराठवाड्यातील देखील हिंगोलीमध्ये अशा प्रकारचे ढगांची आता सध्यापासूनच वाटचाल चालू झालेली आहे आणि पुढील 2-3 दिवसामध्ये जवळपास 23 तारखेपासून ढगांची अजून या ठिकाणी वाढ होईल दक्षिणेकडील मराठवाडा आणि विदर्भामध्ये देखील आणि 24 पासून काहीशी पावसाची सुरुवात होऊ शकते. या संदर्भाचे जे अपडेट असेल ते आपण देणार आहोत. परंतु 25 तारखेपासून जास्तीची शक्यता आहे विदर्भामध्ये आणि मराठवाड्यामध्ये देखील विजा आणि मेघगर्जनेसहित या पावसाची गडगडाटी पावसाचा अंदाज आहे, त्यामुळे आणि गारपिटीची देखील शक्यता आहे. तर या संदर्भात शेतकऱ्यांनी सावध राहणं गरजेचं आहे. या संदर्भाचे जे जी रोजचे अपडेट असेल ते आपण देणार आहोत. जे नवीन शेतकरी असतील त्यांनी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.